श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजीच लागलेली असते. आपल्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी. आत्ताचं हे जे काही धावपळीचं जीवन आहे, ह्या काही धावपळीच्या ज्या स्पर्धा आहेत तर त्या स्पर्धांमुळे आपली मुलं मागे राहता कामा नये असं प्रत्येक आईला वाटतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईने वाटतं की माझ्या मुलांनी खूप प्रगती करावी. त्यामुळेच मी तुम्हाला आज एक लवंगांचा उपाय सांगणार आहे. बघा, आपल्या मुलांच्या अवतीभोवती ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, नजर दोष असतात, त्यामुळे त्यांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असते. ही प्रगती त्यांची होत नाही, तर हीच प्रगती त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा लवंगांचा उपाय करायचा आहे. आता लवंग ज्या असतात तर त्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. माता लक्ष्मी लवंगांच्या वासाने लवकर आकर्षित होत असतात. हा उपाय आपण बघा, मुलांची जी नजर असते ना तर ती नजर काढण्यासाठी, त्यांच्यावरचे जे काही विघ्न आहे तर ते विघ्न दूर ठेवण्यासाठी. आता मुलांवरती विघ्न कधी येणार आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर नाही. पण आपण हे थोडीशी काहीतरी उपाय करून त्यांच्यावरती येणारे जे काही विघ्न आहे तर ते दूर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. अडचणी ज्या असतात तर त्या दूर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. कोणत्याही प्रकारची अडचण शक्यतो करून आपल्या मुलांच्या जीवनात येऊ नये, आली तर त्यामधून ते लवकर बाहेर पडावे यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा लवंगांचा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, काही मुलं अशी असतात ना, अभ्यास करतात, खूप खूप अभ्यास करतात, पण त्यांना त्या अभ्यासामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही. त्यानंतर मोठे मुलं असतात तर नोकरीसाठी प्रयत्न करतात, पण त्यांना नोकरीमध्ये सुद्धा यश मिळत नाही. आणि काही मुलं अशी असतात ना की व्यवसाय करतात, व्यापार करतात, पण तरीही त्यांना त्यामध्ये यश मिळत नाही. कारण का, थोडेफार नजर दोष लागलेले असतात. काही मुलं तर घरामध्ये हट्टी, चिडचिडे आणि तापट असतात. घरातल्या मोठे जे माणसं असतात तर त्यांचं मुलं ऐकत नाही, कारण अनेक प्रकारचे दोष त्यांच्या अवतीभोवती असतात. मुलं बाहेर पडतात, बाहेरच्या लोकांची नजर आपल्या मुलांना लागलेली असते. बाहेरचेच नाही, आपल्या स्वतःची सुद्धा. आपल्या स्वतःची म्हणजे कसं, आईवडिलांची नजर कशी लागते, तर मुलं आहे ना अशा खूप छान छान काही ॲक्टिव्हिटीज करतात, त्यामुळे आपल्याला त्याचं कौतुक वाटतं. आणि आपल्याला कौतुक वाटलं की थोडी कुठेतरी आईवडिलांची सुद्धा नजर ही आपल्या मुलाला लागते, हे तितकंच खरं आहे. त्यामुळेच ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांनी कधीच मागं पडू नये, प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती व्हावी यासाठी हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला लवंग घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत तर तीन लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. तीन लवंग घेतल्यानंतर तुम्हाला या ल मुलांना बसवायचं आहे. तुमच्या घरामध्ये एक आसन टाकायचं आहे, खाली आसनावरती मुलांना बसवायचं आहे. मुलांचा चेहरा हा पूर्वेकडे करायचा, तुमचा चेहरा पश्चिमेकडे, अशा पद्धतीने मुलांना बसवायचा आहे. मुलं आणि मुलींसाठी दोघांसाठी हा उपाय आहे. आता घरामध्ये जर दोन मुलं असतील किंवा मुलगा मुलगी असेल तर त्यासाठी सेपरेट सेपरेट पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्याबद्दलची माहिती थोडीशी शेवट देते. उपाय काय करायचा आहे तर ते बघा. आता मुलांना बसवल्यानंतर या ज्या लवंग आहे तर मुलांच्या डोक्यापासनं पायापर्यंत तुम्हाला ओ उतरवून टाकायचे आहेत. ह्या डोक्यापासनं पायापर्यंत सात वेळेस तुम्हाला उतरवायचे आहेत. माझ्या घ मुलांची नजर निघालेली आहे, आल्याची गेल्याची बाहेरच्यांची ज्यांची कोणाची नजर माझ्या मुलांना लागलेली असेल तर ती नजर निघालेली आहे. आणि त्यानंतर या लवंग आपल्याला कापूरसोबत जाळून टाकायच्या आहेत. थोडासा कापूर घरामध्ये एखाद्या प्लेटमध्ये प्लेटमध्ये वाटीमध्ये वगैरे घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तो कापूर प्रज्वलित करायचा आणि ह्या ह्या ज्या लवंग आहेत तर त्या जाळायच्या आहे. घरात जाळा, घराच्या बाहेर जाळा, कुठेही जाळल्या तरीही चालतील. आणि याने काय होतं, मुलांच्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता दोन मुलं जर असतील ना तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी दोन वेळेस लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. दोघांसाठी पाच पाच लवंग, तीन तीन लवंग दोघांसाठी सेपरेट घ्यायच्या आणि एकाच कापूरमध्ये जाळल्या तरीही चालतील, पण उतारा करत असताना तो सेपरेट सेपरेट करायचा आहे. आता बघा, मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं आहे, तर आईने मुलांचा फोटो असतो आपल्याकडे बघा, आपल्याकडे त्यांचा एखादा मोबाईलमध्ये फोटो असेल किंवा ओरिजिनलमध्ये तुमच्याकडे त्यांचा फोटो असेल तर त्यावरनं तुम्हाला ह्या लवंग उतरवायच्या आहेत आणि त्या कापूरसोबत तुम्हाला जाळायच्या आहे. हा उपाय कधी करायचा तर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. असं काही नाही की आज मुलांना तुम्हाला असं वाटलं की थोडेसे दोष मुलांमध्ये तुम्हाला जाणवत आहे, मुलं खूपच चिडचिडपणा करतोय, खूपच हट्टीपणा करतोय, तर त्यावेळेस तुम्ही करून बघा. किती वर्षाच्या मुलांपासून करायचं तर अगदी कितीही वर्षाचा तुमचा लहान मुलगा असू द्या, अगदी एक महिन्याचं बाळ असू द्या, तर कितीही मोठा मुलगा असला तुमचा तर त्याच्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. हा उपाय आपण मुलांची नजर जी आहे तर ती काढण्यासाठी करत आहोत. म्हणजे त्या नजर काढण्यासाठी म्हणजे काय, मुलांना जी नजर लागलेली असते, नजर दोष, नकारात्मक शक्ती, नकारात्मक शक्तींचं जे कवच त्यांच्या अवतीभोवती कुठेतरी तयार झालेलं असतं तर ते कवच तोडण्यासाठी आपण ह्या जो उपाय आहे तो तो करत आहोत. तर त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून आवर्जून करून बघा. तुम्हाला नक्की मुलांच्या वागणुकीमध्ये फरक जाणवेल की मुलं मोठ्या माणसांचं ऐकायला लागलेले आहेत, घरामध्ये ते हट्टीपणा करत नाहीये, चिडचिड करत नाही. काही मुलांना तुम्ही बघितलं ना, एखादी वस्तू बघितली तर ती वस्तू आपल्याला त्यांना काही करून ती घेऊन द्यावीच लागते, आपल्या मनाविरुद्ध पण ती वस्तू घेऊन द्यावीच लागते. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करा बघा. आणि सारखं तुम्ही एकदाच केला तर होणार नाही, तर तुम्ही हे उपाय वारंवार वारंवार करत चला. प्र प्रत्येक महिन्यातील एक शनिवार किंवा कोणताही दिवस धरा, कोणत्याही दिवशी सकाळी संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करा, मग त्यावेळेस तुम्हाला त्याचे अनुभव तुम्हाला येतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर करून बघा, दिवसभरामध्ये करू शकता. संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम राहील. संध्याकाळी म्हणजे पाच ते सहा नंतरचा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम राहील, कारण त्या त्या कालावधीमध्ये माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो, तर त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.